हलकर्णीत बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी. ईदगाह मैदानात करण्यात आलं सामुदायिक नमाज पठण. एकमेकांची गळाभेट घेऊन देण्यात आल्या शुभेच्छा. त्याग आणि प्रेमाचं प्रतीक असलेली बकरी ईद एकमेकांना गळाभेट देत मोठ्या उत्साहात साजरी केली. ईदगाह मैदानात सकाळी सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. ईद उल अजहा अर्थात बकरी ईदचं महत्त्व मौलाना मोहम्मद शफीक अशरफी यांनी सांगितलं. त्यानंतर नमाज खुतबा पठण हाफिज मोहम्मद मकानदार यांनी केलं. चांगला पाऊस होऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक मिळू दे अशी पावसासाठी सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट करून शुभेच्छा दिल्या. यावेळी मुस्लिम सुन्नत जमात अध्यक्ष अलीसाहेब कादरभाई, उपसरपंच सलीम यमकनमर्डी, नजीर बागवान, शकील पट्टणकुडी, हाजी लायक अली मालदार, बाबासाहेब मकानदार, इस्माईल यमकनमर्डी, निजाम पानारी, सादिक नगारसे, आयाज बागवान, जुम्माशा मकानदार, बशीर मालदार, राज महम्मद खलिफा, इम्तियाज मुल्ला आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक विजय घाटगे, पोलीस हवालदार पांडुरंग कुंभार, गणेश मोरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर वसकोटी यांनी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या.